तर रामराम शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी अजय पवार, जिल्हा धारूर तालुका प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. तर आज आपण आलेलो बाळासाहेब लगड यांच्या शेतावरती. या शेतकऱ्यांनी आपलं कावेरी कंपनीचं के सी एच छत्तीस हे नवीन वाण लागवड केलं होतं. तर आज आपण थोडक्यात या वाणाबद्दल माहिती घेणार आहे, त्याची खास विषय वैशिष्ट्य माहिती. तर शेतकरी बंधूंनो, हे वाणा जर विचार केला तर एकदम साखळी पद्धतीमध्ये, असं झिगझॅग पद्धतीमध्ये, इकडे एक बोंड इकडे एक बोंड आणि एकदम साखळी पद्धतीमध्ये आणि पाच पाकळ्याचं बोंड आहे आणि बोंड देखील एकदम मोठं आहे, समजा मोठं बोंड म्हणून येऊ शकते. तुम्ही कोणत्या पण फांदीला बघू शकता. एकंदरीत हा प्लॉट एक नव्वद ते पंच्याण्णव दिवसाचा झालेला आहे, तरी तुम्ही बोंड बघू शकता. आणि त्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे जे सांगायचं झालं, एकदम जमिनीपासून जे मुख्य फळफांद्या येतात ते एकदम जमिनीपासून जवळून आहे आणि एकदम जवळजवळ असं फळफांद्या लागलेल्या आहेत. तरी तुम्ही हा एकंदरीत प्लॉट बघू शकता. शेतकरी बंधूंनो, हा झाड बघू शकता, ह्याला पण सेम तसंच आहे, एकदम झिगझॅग पद्धत, असं बोंड लागण्याची एकदम झिगझॅग पद्धत, साखळी पद्धत. कुठं बघा बघा, हे पण बोंड एकदम मोठं आहे. तर चला शेतकरी बंधूंनो, तुम्हाला तसंच मध्ये पण दाखवू शकतो आपण. तिथंच नव, बांधावरच नव, मध्ये पण जरी बघितलं ना तुम्ही, इथं पण बोंड एकदम खालून आणि व साखळी पद्धतीने लागलेला आहे, सेम साईज राहणार. चला अजून थोडं मध्ये जाऊ. तुम्हाला काही जर चिंता वगैरे वाटत असेल ना, मागल्या व्हिडिओमध्ये काही सबस्क्रायबरने आपल्याला सांगितलं होतं, साहेब तुम्ही कोपऱ्याचं झाड दाखवता, मधलं झाड दाखवा. तर हे बघा शेतकरी बंधूंनो, मधलं झाड पण इथं पण एकदम झिगझॅग पद्धत आणि एकदम जांबा एवढं बोंड पडलेलं आहे. तरी या बोंडाचा एकंदरीत विचार केला, पाच पाकळ्याचं बोंड आहे, नव्वद ते पंच्याण्णव टक्के हे पाच पाकळ्याचं बोंड आहे. एकंदरीत एका सर एका पाकळ्यामध्ये जर विचार केला ना, सात ते आठ सरकी भरते. पाच पाकळ्याचा विचार केला तर एक पस्तीस ते चाळीस सरकीच्या जवळपास येऊन जातात. तर मोठ्या बोंड असल्यामुळं आपल्या एका बोंडाचं वजन साडेसात ते आठ ग्रामच्या पुढं राहील आणि उत्पन्न देखील तुम्हाला जास्त भेटेल. तरी एकंदरीत विचार केला, रसशोषण करणाऱ्या किडी ज्या आहेत त्याचा अटॅक पण एकदम अतिशय कमी पडतो. हे तर बघू शकता तुम्ही, एकदम अतिशय कमी पडू शकतो. रोगाला वगैरे कमी बळी पडते, त्याच्यामुळं आपलं फवारणीचा खर्च देखील वाढेल, कमी होईल समजा फवारणीचा खर्च देखील. एक फवारणीचा खर्च जरी कमी झाला तर एकंदरीत विचार केला आपण एक पाच ते सात हजार वाचू शकते. तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे मधलं झाड आहे. काही आपल्या सबस्क्रायबर बंधूंनी सांगितलं होतं, साहेब तुम्ही कोपऱ्यावरचं झाड दाखविता, बांधावरचं झाड दाखविता. तर बघा, बांध तिकडं लांब आहे आणि आपण एकदम सेंटरमध्ये आहे, प्लॉटच्या सेंटरमध्ये. एकदम हा ग्रीनरी पण चांगली आहे व हाईट पण सेम आहे. तर एकंदरीत विचार केला सध्याच्या कंडिशनमध्ये एक पंच्याहत्तरचे ऐंशी टक्के म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी बोंड पकलेले आहेत. आणि पातीचा जरी विचार केला एक पंधरा वीस पाती पण आहे. असं एकंदरीत ॲव्हरेज काढलं ना तर मधल्या झाडाला देखील एक नव्वद पंच्याण्णवच्या जवळपास आहे पाती बोंड धरून. कुठलं बी झाड बघू शकता, हे पण झाड बघू शकता, एकदम खालून साखळी पद्धत. एका फळपांदीला जास्त एक किती, एक दोन तीन चार, कुठेही बघा एक दोन तीन चार, चार पाच चार पाच असं बोंड लागलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी सीड कंपनीचं के सी एस छत्तीस हे वाण लावून अधिक अधिक उत्पन्न घ्यावा आणि थांबतो.